operation muskan अंतर्गत 41,000हून अधिक बेपत्ता मुला-मुलींचा शोध घेतला असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. बेपत्ता महिलांसाठी आता शोध मोहीम सुरू आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. 17 एप्रिल ते 15 मे या एका महिन्यात 4,960 महिलांचा शोध घेतला गेला. operation muskan अंतर्गत सुरू झालेला विभाग पुढेही सुरू राहील, असं फडणवीस म्हणाले. बेपत्ता झालेल्या महिला मुलांपैकी 97% सापडतात, मात्र 3% शोध लागत नाही. ऑपरेशन मुस्कानबाबत मुख्यमंत्र्यांनी विधान परिषदेत आजही माहिती दिली. missing cell ची जबाबदारी देखील यापुढे कायम राहील, असं फडणवीस म्हणाले.
एक आपण operation muskan हे लहान मुलांकरता आपण operation muskan हातामध्ये घेतलं आणि ऑपरेशन मुस्कानमध्ये जर आपण बघितलं असेल तर अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपण 41,193 लहान मुला मुलींचा शोध लावून दिला आणि आपल्या ऑपरेशन मुस्कानची दखल ही कोर्टानेही घेतली आणि कोर्टानेही त्याच्यावर समाधान व्यक्त केलं. किंबहुना आता बऱ्याच राज्यांनी देखील अशा प्रकारे operation muskan हे सुरू केलं आहे. आता आपण विशेषतः महिलांकरता एक नवीन मोहीम हातामध्ये घेतली, operation shodh. याचं कारण आपल्या असं लक्षात आलं की हे काही जे काही 1.5-2 वर्षाचं सायकल असतं ज्याच्यामध्ये बेपत्ता झालेले 90, 92, 94, 95% हे मिळतात. उरलेल्या 4% संदर्भात 1-1.5 वर्ष झालं की त्यांच्या घरचेही त्याचा पाठपुरावा करत नाहीत आणि पोलीसही दुसऱ्या केसेस आल्यामुळे त्या केसेस बॅक बर्नरवर टाकतात. आणि म्हणून मध्यंतरीच्या काळात एक मी बैठक घेतली आणि त्यात सांगितलं की असं चालणार नाही. आता missing cell हा प्रत्येक आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये तयार केला पाहिजे आणि या मिसिंग सेलचं एक काम असणार आहे की त्यांनी या केसेस ट्रॅक करत राहायच्या आणि आपल्याकडे महिलांच्या संदर्भात महिला सुरक्षेकरता एडीजी पोस्ट आहे, एडीजी महिला एक आपली आयपीएस अधिकारी या पोस्टवर असते, त्यांना आपण हे काम दिलेलं आहे की त्यांनी हे सगळे जे आता आपण नव्याने missing cell जो तयार केला आहे ज्याच्यामध्ये महिला आपली एपीआय लेवलची एक ऑफिसर ही त्या सेलची प्रमुख आहे, त्यांनी हे ट्रॅक करतच राहायचं.